आपण शरद पवार साहेबांच्या अत्यंत जवळच्या आणि विश्वासातले असं माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. पवार साहेबांची एक आवडती गोष्ट जी तुम्हाला फार आवडते आणि एक नाही आवडणारी गोष्ट. एक चर्चा चालते ताई की शरद पवार गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल, हा भविष्यामध्ये एकत्र येतील असं चर्चा सुरू असते समाज माध्यमांवरती. जर समजा हे उद्या एकत्र आले तर कार्यकर्त्यांनी आत्ता एकमेकांच्या विरोधामध्ये लढणं किंवा एकमेकांची डोके फोडणं हे कितपत योग्य आहे?
तर मग अंमली पदार्थांची विक्री त्यांच्या निदर्शनात का येत नाही? जितके काय अनधिकृत धंदे या उरण आणि उरणच्या परिसरामध्ये चालू आहेत ते या ठिकाणच्या असलेल्या आमदारांच्या आशीर्वादाने चालू आहेत, मी जाहीरपणे सांगते.
उरणच्या मतदारांना समजण्यासाठी एका ओळीमध्ये सांगा किंवा एका वाक्यामध्ये सांगा की भावना घाणेकर कोण आहेत? तुमची एक चांगली सवय सांगायची आणि एक वाईट सवय सांगायची. नगराध्यक्ष पद म्हणजे हे एक फार जबाबदारीचं पद आहे, कारण आपल्या कंट्रोलमध्ये म्हणा किंवा आपल्यावरती विश्वास ठेवणारी भरपूर नगरातली लोकं असतात. हे पद सांभाळण्यासाठी एक शैक्षणिक आणि दुसरं प्रशासनाचा अनुभव असलेला पाहिजे. आपलं कसं आहे, आपण शिक्षण आणि प्रशासनाचा अनुभव आपला कसा आहे? आपण महिला उपाध्यक्ष आहात महाराष्ट्र राज्याच्या शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. असं बोललं जातं की ही निवडणूक आहे जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे कार्यकर्त्यांसाठी असतात. मग असं चर्चा अशी सुरू आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती असताना मग ही निवडणूक खालच्या कार्यकर्त्यांना लढवता आली असती तर त्यांना ती संधी न देता ती तुम्ही संधी का घेतली? उरणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंटेनर येतात, जहाजा येतात, या सगळ्या गोष्टीच्या सोबतच मोठ्या प्रमाणामध्ये नशेची तस्करी देखील होते किंवा अंमली पदार्थ येतात. कोणाच्या आशीर्वादानं हे सगळं होतं तुम्हाला वाटतंय? तुमच्या दृष्टिकोनातून नगरसेवक चांगला नगरसेवक असण्यासाठी काय म्हणजे त्यांच्याकडे गुण पाहिजेत? राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण आलो आहोत उरण तालुक्यामध्ये. उरण तालुक्यामध्ये नगर परिषद निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये उरण तालुक्यामध्ये एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे भावना घाणेकर या नगराध्यक्ष या पदासाठी उरण तालुक्यामधून निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांनी तसा फॉर्मही भरलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या त्या महिला उपाध्यक्ष देखील आहेत. सगळ्यात अगोदर आपल्या AKP Marathi या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. आपण निवडणुकीसाठी फॉर्म भरलेला आहात, कशा प्रकारची आपली तयारी आणि कशा प्रकारे हा सगळा लोकांचा रिस्पॉन्स मिळतो आपल्याला?
उरण नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक सर्व पक्ष एकत्र येऊन, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेस असेल, शेकाप असेल, मनसे असेल आणि आमचा असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आम्ही एकत्रित येऊन लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्यासोबत 21 नगरसेवक उभे राहणार आहेत आणि 22वी मी, अशा पद्धतीची लढत ही होणार आहे. परंतु ही लढत ही उरणच्या विकासासाठी आहे, कारण आपण बघाल मागच्या काळामध्ये उरणमध्ये अनेक ज्या भाजपाचा जो काही पगडा होता त्या भाजपाच्या पगड्याविरुद्ध आम्ही सारेजण उभे राहिलो. कारण उरणमध्ये वाढता भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे आणि मूलभूत ज्या गरजा आहेत ज्या लोकांना मिळायला पाहिजे, गटर मीटर वॉटर असू दे किंवा या ठिकाणी ज्या ठिकाणी जे काय डेव्हलपमेंट असू दे ती झालेली नाहीये, त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
बरोबर.
आणि आपण बघाल या ठिकाणी सर्व पक्ष एकत्र आल्याचं म्हणजे मनसे सुद्धा एकत्र आल्याचा महाराष्ट्रामध्ये पहिलीच घटना आहे आणि आम्ही विचारांनी एकत्र आलेलो. मुळे तर आता कसं आहे, आपण म्हणजे मराठी जातीपातीचा मुद्दा वगैरे या ठिकाणी या इलेक्शनमध्ये येतोय, तर मी आता म्हणेन आपल्याला की जाती पाती धर्म वगैरे हे सगळे या लोकांनीच निर्माण केले. आम्ही उरणमध्ये एकमताने एक दिलाने सारेजण राहतो, म्हणजे मुस्लिम असू द्या किंवा त्या ठिकाणी असू द्या आगरी कोळी कराडी, त्या ठिकाणी असलेले माझे बौद्ध बांधव असू द्या, अल्पसंख्याक समाज, सगळेच जण या ठिकाणी एकत्र राहतो. मग गुजराती मारवाडी सुद्धा असू द्या, कमी प्रमाणात असले तरी सुद्धा आम्ही त्यांना सुद्धा आमच्या सोबत म्हणजे आमचे भाऊबंद असल्यासारखे, कुटुंब असल्यासारखे आम्ही राहिलोय. आणि आता नजीकच्या काळामध्ये जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे.
बरोबर. आता आपण निवडणुकीसाठी जर उतरला आहात, मला वाटतंय 2-3 दिवसामध्ये पक्षाचं आपलं चिन्ह देखील येईल आपल्या निवडणुकीसाठीचं. त्याच्यानंतरची आपली तयारी कशी असणार आहे, पूर्वतयारी कशी आहे?
उरण नगरपालिकेचा प्रामुख्याने झालेला भ्रष्टाचार आपण बघाल, आत्ताच एक माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे. ट्रॅफिकचे सगळ्यात मोठी समस्या आम्हा साऱ्यांना भेडसावते, परंतु आता आमदार आमच्या दारी म्हणून या कार्यक्रमातून आमदार काय म्हणाले होते, जूनला बायपास रस्ता होईल, झाला नाही. ऑक्टोबरला होईल, झाला नाही. मग गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे तर तुम्ही सगळ्या तुमचा विकास मात्र होतो, मग माझ्या उरणचा विकास का होत नाही? या निमित्ताने मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. या ठिकाणी आत्ताच मी बघितलं, एक व्हिडिओ मी काढला, त्याच्यामध्ये नगरपालिका एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकची समस्या असताना रस्त्यावर कुठेतरी अनधिकृतपणे गाड्या उभ्या करायच्या, कुठेतरी भाजी लोकांना मच्छीवाल्यांना रस्त्यावर बसवायचं, कारण आमच्याकडे स्वतंत्र अशी काय जागा नाहीच आहे ना फार मोठ्या प्रमाणामध्ये.
बरोबर.
त्यामुळे त्यांना कुठे आणि त्यांच्याकडून पावत्या वसूल करायच्या, पावत्या आधी वसूल करायचा अधिकार नगरपालिकेला आहे का? तर नाही आहे. मी तुम्हाला अधिकाराने सांगते की त्यांचे सगळे अधिकार नगरपालिकेकडे जे नाही आहेत ते सुद्धा त्यांनी धाब्यावर बसवण्याचं काम केलेलं आहे. 11 वर्ष झाली टाउन हॉलचं काम होतंय, झालंय का? नाही झालंय. तुम्ही एक एक तरी विकासाचं काम दाखवा ना. तेच कॉन्ट्रॅक्ट पुन्हा पुन्हा काढायचे, तेच रिपेअरिंगचे कॉन्ट्रॅक्ट पुन्हा पुन्हा काढायचे आणि आपली लोक त्या ठिकाणी बसून फक्त ठेकेदार हाताशी धरून कुठेतरी रोजचे पैसे कसे मिळतील आणि त्यांचे खिसे कसे भरतील यासाठी तुम्ही नगरपालिकेचा जर वापर करणार असाल तर आम्ही ते मुळीच होऊ देणार नाही.
या ठिकाणी विधानसभा असू द्या किंवा स्थानिक आपल्या निवडणुका असू द्या, एक प्रश्न नेहमी समोर येतो, तो म्हणजे इकडचा भूमिपुत्र आणि बाहेरून आणलेले आयात केलेले उमेदवार.
या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील याच पद्धतीचा आरोप होतोय की समोरच्या व्यक्तींकडनं स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य न देता की बाहेरच्यांकडनं बाहेरच्या उमेदवारी देण्यात आलेले, याच्यावरती आपण कसं बघताय?
दादा, मी समोरच्यांचा विचारच करत नाही, कारण रोज उठून, हो बरोबर, अपोजिशन जरी असले तरी एखाद्या महिलेला कमी लेखणं हे मला माझ्या संस्कृतीत, माझ्या संस्कारात बसत नाही.
आपण तुमचे ते अपोजिशन आहेत,
परंतु ती महिला रोज उठून राजकारणात आहे का, समाजकारणात आहे का, मुळी तिला त्याची आवड आहे का? ती महिला, लोक सुजाण आहेत, लोकांना सगळं कळतं. रात्री 11 वाजता 12 वाजता जर फोन, माझ्यासमोर या महिला 3 नगरसेविका उमेदवार उभे आहेत, त्यांना कधीही फोन करा, रात्री 11 वाजता 12 वाजता पोलीस स्टेशनला येण्याची त्यांच्यामध्ये धमक आहे. त्यांच्यामध्ये आहे का? कधी कुठल्या कामासाठी ते आले आहेत का? हे सुद्धा लोक जाणून घेतील. एखाद्या महिलेला कुठेतरी अर्वाच्य भाषेमध्ये बोलणं हे माझ्या संस्कृतीत आणि संस्कारात बसत नाही, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलणार नाही. किंवा मी कसं आहे, काल आपण बरेच भाषणं ऐकली, किती अरेरावीपणा, किती मुजोरीपणा त्यांच्या भाषणामध्ये आहे, तो जर आमच्यामध्ये आला तर त्यांच्यात आणि आमच्यात फरक काय?
बरोबर.
त्यामुळे मी तशा भाषा वापरणार नाही आणि कधी हवेत सुद्धा जाणार नाही. आमचे पाय जमिनीवर आहे आणि ते कायम जमिनीवर राहतील.
तुमच्या दृष्टिकोनातून नगरसेवक चांगला नगरसेवक असण्यासाठी काय म्हणजे त्यांच्याकडे गुण पाहिजेत?
चांगला नगरसेवक तो उच्च शिक्षित आहे का, तो त्याच्याकडे किती पैसे आहेत, तो किती सुंदर दिसतो, तो चांगला नगरसेवक होऊ शकत नाही. चांगला नगरसेवक जो की त्याच्या घरी त्याचा फोन 12 वाजता चालू असला पाहिजे आणि लगेच ये म्हटलं तर गेला पाहिजे. त्याचा दुसरा फोन त्या अधिकाऱ्याला गेला पाहिजे, दुसरा लगेच की माझ्या या कार्यकर्त्याचा असा असा प्रॉब्लेम झालाय, लगेच तुम्ही त्याचं काम करा. आणि त्या अधिकाऱ्यांनी पण ऐकण्या इतकी धमक त्या नगरसेवकामध्ये असायला पाहिजे, त्या नगराध्यक्षामध्ये असायला पाहिजे. आणि नसेल तर उगाच पैसा आहे म्हणून कोणी पण काही उठलं आणि इलेक्शनला उभं राहिलं तर ते मुळीच जनता सहन करणार नाही. जनता खूप सजान आहे, सुजान आहे.
आपण बघत असेल की उरण हे शहर पूर्णपणे म्हणजे सगळ्या प्रकल्प या ठिकाणी आलेत. आपल्या अटल सेतू असेल, नवी मुंबई एअरपोर्ट असेल किंवा भरपूर अजून प्रकल्प येतात. जसजसे प्रकल्प येतात तसं तसं इथं ट्रॅफिकची समस्या वाढत चालली. आता पनवेलवरून आपण येताना बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये उरणमध्ये एंट्री केल्यानंतर रस्ते छोटे झालेले आहेत, कचऱ्याचे आजूबाजूला सगळ्या कुंड पडलेले आहेत. ह्याच्याकडे तुमचा कसा दृष्टिकोन आहे?
अटल सेतू असू दे किंवा येणारा एअरपोर्ट असू दे किंवा या ठिकाणचे असलेले एअरपोर्ट असू द्या, उरणच्या आजूबाजूला डेव्हलपमेंट आहे का तर आहे, 100% आहे. परंतु उरणमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही जसं सांगितल्याप्रमाणे एखादा माणूस मुंबईवरून 1 तासाने येईल, पण उरणमध्ये एंट्री मारल्याच्या नंतर त्याला 1 तास लागतो.
बरोबर.
हेच पाप आहे यांचं, हे उरणकरांना भोगावं लागतं. रस्त्याच्या समस्या असू दे, त्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य झालंय.
ठिकाणी महिलांना वॉशरूम नाही. माझ्या बाजारपेठेमध्ये एक वॉशरूम आहे, त्या ठिकाणी व्यापारी लोक जात असतील पण त्यांना सुद्धा अनेक आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्याची सुद्धा अत्यंत दुर्गंधी पसरलेली असते, त्याची सुद्धा साफसफाई होत नाही. हे बाजारपेठ आहे, या ठिकाणी तालुक्यातून पण महिला येतात, शहराच्या तर येतातच येतात, पण अशा वेळेला अशी परिस्थिती होती की महिलांना वॉशरूमला जायचं कुठं हा सुद्धा आज हॉस्पिटलचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आमच्या उरणमध्ये हॉस्पिटल नाही. एखादा पेशंट आजारी झाला तर त्याला मुंबई, नवी मुंबईला, मुंबईला न्यावं लागतं आणि रस्त्यात बिचारा तो दगावला जातो. आज माझ्या युवकांना रोजगार नाही, शिक्षणासाठी फार मोठ्या सुविधा नाहीत. अशा पद्धतीचं उरण हे खूप 20 वर्ष मागं गेलंय. त्यामुळे उरणच्या विकासासाठी आम्ही सारेजण एकत्र आलोय आणि 100% आम्ही उरणचा विकास करणार. आणि मला उरणच्या जनतेवर विश्वास आहे, एखाद्याला मजुरी आली तर त्याला खाली उतरवण्याचं काम सुद्धा जनताच करणार आहे.
जसं आपण आता हा मुद्दा मांडलाच की या ठिकाणी मोठमोठ्या समस्या तर आहेत, त्याचबरोबर जसं जसं या ठिकाणी प्रकल्प येतात तसं तसं नोकऱ्यांच्या संध्या हे उपलब्ध होत आहेत, परंतु स्थानिक भूमिपुत्रांना या ठिकाणी संधी न मिळता बाहेरून कुठून तर आलेल्या लोकांना जास्त प्राधान्य दिलं जातं असं मला वाटतंय का?
कारण भाजपाच्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू होतात, मग जर तू भाजपामध्ये येणार असशील तर तुला कामाला लावलं जाईल, नाही तर नाही लावलं जाणार. अशा स्वायत्त संस्था बाग सगळ्या ज्या आहेत त्याच्यावर त्यांचाच पगडा आहे, म्हणूनच तर बदल घडवण्यासाठी आम्ही पुढे आलोय ना. आणि मी युवकांना आवाहन करीन, ज्या ज्या ठिकाणी नोकरीची जर संधी उपलब्ध असेल तर तुम्ही माझ्याकडे या, तिथे आपण 100% तुमच्या नोकरीसाठी प्रयत्न करू.
ठीक आहे. उरणच्या मतदारांना समजण्यासाठी एका ओळीमध्ये सांगा किंवा एका वाक्यामध्ये सांगा की भावना घाणेकर कोण आहेत?
भावना घाणेकर या उरणची मुलगी आहे, सर्वसामान्य व्यक्ती आहे. माझ्याकडे किती पैसे असल्यापेक्षा मी एक गरीब आहे आणि पैसे वाटून इलेक्शन जिंकता येतातच, परंतु तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून येणारी एक तुमची हक्काची लेक आहे.
बरोबर. त्याचबरोबर तुमची एक चांगली सवय सांगायची आणि एक वाईट सवय सांगायची.
माझी एक चांगली सवय आहे की प्रेमाने म्हटलं तर ताटात जेवायला पण घालीन, पण रागाने म्हटलं तर काही राहणार नाही शिल्लक.
बरोबर.
ही माझी वाईट सवय.
आता राजकारणामध्ये तुम्हाला भरपूर दिवस झाले, बरेच वर्ष झाले आपण समाजसेवा करता, राजकारण करताय. 5 अशी कुठली कामं आहेत जे तुमची पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेत किंवा एक समाज उपयोगी कामं केलेत तुम्ही 5?
आधार सावली फाउंडेशनच्या माध्यमातून आदिवासींसाठी असेल, कोविडमध्ये केलेलं काम असेल, आदिवासींमध्ये वादळ आला, वारा आला तरी सुद्धा या ठिकाणी सगळ्यात पहिले मी जाते. महाराष्ट्रामध्ये पूर आला कुठेही चिपळूणला असेल तर सगळ्यात पहिले मदत माझी पोचते. आता सुद्धा दुष्काळ पडला, पूर आला तरी सुद्धा सगळ्यात पहिली मदत ही माझी गेली. त्या ठिकाणी जिथे जिथे महिलांवर तिकडे अन्याय होतात तिथे तिथे धावून जाण्याचं काम कायमच करत असतो. युवकांवर जिथे जिथे अन्याय होतो तिथे तिथे धावून वंचित घटक असतील या ठिकाणच्या महिला असू दे, वृद्ध असू दे, लहान मुलं असू दे, प्रत्येकासाठी कायमच आपण काम करत आलोय आणि काम करत राहू.
नक्कीच.
नगराध्यक्ष पद म्हणजे हे एक फार जबाबदारीचं पद आहे, कारण आपल्या आपल्या कंट्रोलमध्ये म्हणा किंवा आपल्यावरती विश्वास ठेवणारी भरपूर नगरातली लोकं असतात. हे पद सांभाळण्यासाठी एक शैक्षणिक आणि दुसरं प्रशासनाचा अनुभव असलेला पाहिजे. आपलं कसं आहे, आपण म्हणजे शिक्षण आणि प्रशासनाचा अनुभव आपला कसा आहे?
हे बघा, मी या ठिकाणी कामाला प्राधान्य देते. आज आपण बघाल आमच्याकडे जास्तीत जास्त महिला नगरसेविका म्हणून आम्ही जाणार आहोत.
बरोबर.
त्यामुळे एखाद्या महिलेच्या हातामध्ये दोरी आली की तिचं घर ती चांगल्या पद्धतीने सांभाळते.
बरोबर.
तसे आम्ही सगळ्या महिला जाऊ, आमच्यासोबत आमचे पुरुष बांधव असतील, आम्ही चांगल्या पद्धतीने नगरपालिकेची दोरी ही हाताळू, हा मला विश्वास आहे. मला 100% या गोष्टीवर विश्वास आहे. मी कधीही कर्तृत्वावर विश्वास ठेवणारी महिला आहे. मी कधीही नशिबावर मला नशीब देईल चालेल अशी विश्वास, आपण मेहनत करायला पाहिजे, आपल्या यश आपल्याला निश्चित मिळेल असं मला वाटतंय. बाकी आपल्यामध्ये मी पहिल्यांदाच सांगितलं, तुम्ही किती पैसेवाले आहात, किती सुंदर आहात, त्यापेक्षा तुमच्यामध्ये काम करण्याची किती मोठी धमक आहे हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आणि आम्ही यशस्वी होऊ.
आता आपण महिला उपाध्यक्ष आहात महाराष्ट्र राज्याच्या, शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. असं बोललं जातं की ही निवडणूक आहे जी स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे कार्यकर्त्यांसाठी असतात. मग असं चर्चा अशी सुरू आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती असताना मग ही निवडणूक खालच्या कार्यकर्त्यांना लढवता आली असती तर त्यांना ती संधी न देता ती तुम्ही संधी का घेतली?
असं नाही आहे. महाविकास आघाडीच्या माझ्या सगळेच प्रमुख आणि इथं बसलेल्या सगळ्या महिला भगिनींच्या मनामध्ये होतं की भावनाताईंनी इलेक्शन लढावं. मला माझी एकही कार्यकर्ती इच्छुक जर असती तर तिला सगळ्यात पहिले मी प्राधान्य दिलं असतं. माझी इच्छा नसताना सुद्धा मी ही निवडणूक लढवते, कारण महाराष्ट्रापेक्षा माझं गाव आणि माझं घर मला महत्वाचं वाटतं. महाराष्ट्र महत्वाचं आहेच, पण त्या महाराष्ट्रामध्ये आपण कधी लढू शकतो जेव्हा आपलं घर सेफ असतं. देश महाराष्ट्र, त्याआधी माझं घर, माझं कुटुंब हे उरण आहे, याच्यासाठी मी लढणार आणि यांच्या हक्कासाठी. कारण इथे इतकी मुजोरी चालत असेल, इथे एवढा भ्रष्टाचार चालत असेल, इथे एवढा अहंकार माजला असेल, तर मग महाराष्ट्रातला अहंकार साफ करण्यासाठी आपल्याला जात असताना पहिलं घर साफ करावं लागेल. आणि ते घर साफ करण्यासाठी आम्ही साऱ्यांनी हातात झाडू घेतलाय, यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. आपण मगाशी सांगितलं जसं की आपण या उरणची लेक आहात, आपण इथं लहानाचे मोठे झालात. उरणची अशी कुठली एक समस्या आहे जी तुम्हाला फार भेडसावते?
उरणची समस्या सगळ्यात प्रामुख्याने हॉस्पिटलची मला भेडसावते, कारण माझे या ठिकाणी युवक, महिला, वृद्ध आजारी पडले की पहिल्या हॉस्पिटलला न्यायला वाशीला झाले.
बरोबर.
म्हणजे वाशीवाल्यांच्या लोकांना आम्हाला विनंती करावी लागते की बघा आम्हाला हॉस्पिटलला जागा मिळेल. एखाद्या प्रसूतीसाठी महिला असेल, अडली असेल तर तिला वाशीला जाता जाता तिच्या रस्त्यात डिलिव्हरी होते. एखादा आजारी पेशंट असेल तर रस्त्यात मृतदेह. याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे आमचा?
बरोबर.
आत्ताच घालेली घटना कालची पकडा ना, ऐरोली बर्न सेंटरमध्ये आम्ही त्यांना ठेवलंय. उरणमध्ये भयान एक भीतीदायक वातावरण आहे की त्या स्फोट झाला घरामध्ये, इलेक्ट्रिसिटीचा ॲक्च्युली शॉर्ट सर्किट झाला, घरातली 3 मृत म्हणजे इंजुरी झाली आणि 2 व्यक्ती मृत पडल्या. आणि जी हॉस्पिटलमध्ये जे आणि त्यांची आई आहे, कारण ते तिला कॅन्सर झालाय आणि कॅन्सरच्या लास्ट स्टेजला असताना त्यांना शॉक लागला आणि अशा पद्धतीने त्यांना भोगावं लागलं. तर आमच्याकडे प्राथमिक हॉस्पिटल प्राथमिकसाठी न्यायचं म्हणजे प्रथम त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेऊन लगेच उपचार, लगेच ॲम्ब्युलन्स मिळाली तर कदाचित तो माणूस जे होते ते वाचले असते, पण ते नाही, ते बोलत चालत स्वतः गाडीत बसले, पण तिथपर्यंत नेईपर्यंत त्यांच्या शरीरातले प्रत्येक डॅमेज झाले, प्रत्येक शरीराचे अवयव डॅमेज झाले, त्यामुळे खूप उशीर झाला.
फार गरजेचं होतं हॉस्पिटल इथं असणं. नक्कीच आपण मगाशी बोललो जसं की JNPT आहे, नवी मुंबई एअरपोर्ट आहे, ह्या सगळ्या गोष्टीमुळं ट्रॅफिक तर होणारच आहे. तुमच्याकडे काय ॲक्शन प्लॅन आहे की ह्या उरणची ट्रॅफिक आपण पूर्ण ट्रॅफिकच संपून जाईल किंवा कमी प्रमाणामध्ये होईल?
बायपास रस्त्याचं काम जे अपूर्ण या लोकांनी ठेवलंय ते आम्ही पूर्ण करू आणि त्या ठिकाणी रस्त्याची जी काही ट्रॅफिकची सर्वात मोठी जी समस्या आहे ती आम्ही दूर करू.
बरोबर. भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळण्यासाठी आपल्याकडनं जर नगराध्यक्ष झालात म्हणा किंवा इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहात का की इथल्या भूमिपुत्रांना जॉब मिळेल?
माझ्या उरणमध्ये आलेल्या प्रत्येक जी काही छोटी मोठी कंपनी असेल, जी उरणच्या हद्दीत असेल, एखादा कोणता पण अकॅडमी खोलली किंवा काही, तर सगळ्यात पहिले स्थानिकांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, यासाठी आम्ही आग्रही राहू आणि यांना नोकऱ्या मिळवून.
नक्की. आपण बघत असाल की उरणमध्ये महिलांच्या म्हणजे सुरक्षेचा प्रश्न देखील फार गंभीर आहे. गेल्या वर्षी यशस्वी शिंदे नावाची एक इथं तरुणी होती, तिची हत्या झाली होती. या हत्या प्रकरणातले अजून आरोपींना शिक्षा झालेली नाहीये. आपण स्वतः त्या ठिकाणी त्यावेळेला घटनास्थळी गेला होता. याकडे तुम्ही कसं बघता किंवा ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे?
मी आचारसंहिता लागण्याच्या आधी उरणमध्ये आपण बघाल बॅनर लागलेले आहेत, त्या बॅनरमध्ये आम्ही काय मागणी केलेली आहे की जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत त्या ठिकाणी CCTV नाहीत, विजेचे दिवे सुद्धा नाहीत आणि अशा ठिकाणी पहिल्यांदा विजेचे दिवे CCTV लागल्या गेल्या पाहिजेत.
बरोबर.
आणि आपण बघाल जे रेल्वे स्टेशन आहे तिथून यशस्वी शिंदेचा खून झाला, तिथून ती पुढे आल्याच्या नंतर तिथे प्रचंड अंधार आजही आहे, तिथे विजेचे दिवे नाही आहेत.
हा, ठीक आहे.
रेल्वेने आलेल्या मुली रात्री तिथून चालत येत असतील कोटनाक्यापर्यंत तर त्यांना त्या अंधाराला सामोरं जावं लागत असेल किंवा गिरट्या घालणारे जे काय रोड रोमियो त्यांना सुद्धा सामोरे जावं लागत असेल, तर त्यासाठी पहिले प्रथम CCTV आणि विजेचे दिवे हे लागले गेले पाहिजेत, यासाठी आम्ही आग्रही आहोत.
पण हीच गोष्ट गेल्या ज्यावेळेला घटना घडली होती त्यावेळेला प्रतिनिधी असतील किंवा पोलिसांकडनं सांगण्यात आलेले की आम्ही ह्या सगळ्या उपाययोजना करू, परंतु या गोष्टीचा मला वाटतं कोणी फॉलोअप केला नाही, त्याच्यामुळे ती गोष्ट आतापर्यंत घडली नाही.
प्रतिनिधींकडून आमच्या फार अपेक्षा नाही राहिल्या दादा, आता आम्हीच सगळा कारभार हातात घेणार आणि आम्ही करणार. आता प्रतिनिधींकडून लोक निराश आहेत त्यांच्या कामाला, आमच्या कामाला ते प्राधान्य देतील आणि आम्हाला निवडून देतील.
तर मग अंमली पदार्थांची विक्री त्यांच्या निदर्शनात का येत नाही? जितके काय अनधिकृत धंदे या उरण आणि उरणच्या परिसरामध्ये चालू आहेत ते या ठिकाणच्या असलेल्या आमदारांच्या आशीर्वादाने चालू आहेत, मी जाहीरपणे सांगते.
बरोबर. उरणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंटेनर येतात, जहाजा येतात, या सगळ्या गोष्टीच्या सोबतच मोठ्या प्रमाणामध्ये नशेची तस्करी देखील होते किंवा अंमली पदार्थ येतात. कोणाच्या आशीर्वादानं हे सगळं होतं तुम्हाला वाटतंय?
या ठिकाणी असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं चालू आहे, मी जबाबदारीने सांगते. मग डिझेलच्या माफियांना जर कुठेतरी हात देण्यास असेल की त्या ठिकाणी जे काही हे सगळे अंमली पदार्थ सेवनाचे जे काही लोक आहेत ते विकणार आहेत, हे यांच्याच आशीर्वादाशिवाय कसं एखादा सत्ताधारी या ठिकाणी एखादा उमेदवार मिळू नये महाविकास आघाडीला जर प्रयत्न करत असेल, छोटी छोटी गोष्ट जर त्याच्या निदर्शनात येत असेल.
हो, नक्कीच यावरती
आपण अजून एक मुद्दा राहिला. मी आचारसंहिता लागण्याच्या आधी उरणच्या सीओना सांगितलं होतं की उरणमधला जो काही कचरा आहे त्याचं नीट वर्गीकरण झालं पाहिजे.
बरोबर.
स्वच्छ उरण सुंदर उरणच्या नादाखाली यांनी कचऱ्या कुंड्या हटवल्या. त्यानंतर यांनी कचऱ्याचे ढिगारे मशिदी बाजूला असू दे, या ठिकाणी शहराच्या एंट्रीला असू दे, मंदिराबाहेर असू दे, आमदारांच्या घराच्या बाजूला कचऱ्याचा ढीग लागलाय. हे का लागलाय? कारण हे कचरा तळोजाच्या ठिकाणी असलेल्या डेपोला आमच्या फक्त दोनच गाड्या घेतात. मी सीओना सांगितलं, मला त्यांनी तुम्ही केलेल्या पत्रव्यवहाराची कॉपी द्या, मी जाऊन जाऊन सिडकोच्या MD ना भेटते आणि त्यांना मी सांगते की तुम्ही आमच्या जितका कचरा आमच्याकडे उपलब्ध होईल तितका तुम्ही रोज घेतला पाहिजे आणि जर नसेल घेणार तर तुमच्या सिडकोच्या बाहेर आम्ही कचरा आणून टाकू. परंतु त्यांनी मला कॉपी दिली नाही, कारण कोणाच्या तरी आशीर्वादानेच हे चालू आहे. उरणमधल्या लोकांना घाणीचा दुर्गंधाने लोक परेशान झालेले आहेत, ते सुद्धा आमदारांच्या आशीर्वादाने चालू आहे.
मगाशी आपण बोलता बोलता एक मुद्दा मांडला की ह्या नगरपालिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. साधारणतः किती कोटींचा हा भ्रष्टाचार असेल आणि तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर याची चौकशी करणार आहात का?
हजारो कोटींचा भ्रष्टाचार आहे. तुम्हाला एक माहिती करता सांगते, आमच्याकडे पाण्याचं बिल कोट्या रुपयांनी थकलेलं आहे.
17 ग्रामपंचायतीचं.
कोटी रुपयांनी आमच्या उरण नगरपालिकेचं कोटी रुपये बिल हे MIDC कडे थकलेलं आहे. मग आता मला सांगा, कोट कोट रुपये येतात ते जातात कुठे?
बरोबर. आता आपल्या जे 21 उमेदवार आहेत, तुम्ही 22 उमेदवार आहेत, पूर्ण नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा आहे, त्यापैकी किती स्थानिक आहेत आणि किती बाहेरून आलेत उमेदवारांपैकी?
नाही नाही, सगळे स्थानिक आहेत.
सगळे स्थानिक आहे उमेदवार आपले. एक चर्चा चालते ताई की शरद पवार गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल, हा भविष्यामध्ये एकत्र येतील असं चर्चा सुरू असते समाज माध्यमांवरती. जर समजा हे उद्या एकत्र आले तर कार्यकर्त्यांनी आत्ता एकमेकांच्या विरोधामध्ये लढणं किंवा एकमेकांची डोके फोडणं हे कितपत योग्य आहे?
नाही, आम्ही कोणाचे डोके फोडत नाही, आम्ही सगळे एकच आहोत. पक्षाने अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केले असल्यामुळे आम्ही मनाने एकच आहोत.
पक्ष आणि पक्षाची भूमिका वरच्या लेवलला सगळे होत असते, पण आम्ही काय डोके बिके फोडणार नाही एकमेकाचे.
ठीक आहे. तुम्ही असाल आणि तुमचे 21 उमेदवार असतील, यांना लोकांनी का मतदान करावे?
आता तुम्हाला सांगितलं ना की आम्ही झालेला भ्रष्टाचार, उरणचा विकास आणि या ठिकाणी असलेल्या प्रत्येक छोटी छोटी गोष्ट जी उरणच्या हिताची आहे ते आम्ही करणार आहोत.
बरोबर.
त्यामुळे आम्हालाच ते मतदान करणार आहेत, करणार हो. आम्ही जर तरच्या गोष्टी नाही, ते आम्हाला करणारच.
ठीक आहे. पुढच्या 100 दिवसांचा काय तुमच्याकडे रोड मॅप आहे? निवडणूक झाल्या, तुम्ही निवडून आला, त्याच्यानंतर जनतेला काय मिळणार 100 दिवसामध्ये?
सगळ्यात पहिलं ट्रॅफिकची समस्या, हॉस्पिटल्स, कचऱ्याचे जे काही ढिगारे लागले ते काढणार, महिलांसाठी पहिल्यांदा शौचालय उघडणार, ज्या ज्या काय उपाययोजना महिलांच्या या उरणच्या विकासासाठी करता येतील त्या करणार.
बरोबर.
आज या कॉन्क्रिटीकरण झालंय, कॉन्क्रीट करण्याच्या खाली जी काही पाईपलाईन होती ती पहिले दुरुस्त करणं गरजेचं होतं, ती न होता वरून कॉन्क्रिटीकरण, कारण जेव्हा जेव्हा पाईप रिपेअर करायचे तेव्हा यांना फोडून ते पुन्हा करता येतील त्याची उपाययोजना करून ठेवले. हे मेलेल्या प्रेतावरचं डोक्यावरचं लोणी खाणारी लोक आहेत आणि यांना लोक जनता रस्त्यावर आणल्याशिवाय सेफ्टी झोनचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
मागच्या इलेक्शनमध्ये महेश बालदी बोलले होते 2 महिन्यामध्ये सेफ्टी झोन उठवेन, उठवला का? आता पुन्हा मीटिंग घेतल्या. अरे लाजा कशा वाटत नाही तुम्हाला? इलेक्शन आल्यावर मला लोकांची आठवण येते. परत आता घेतली मीटिंग की 2 महिन्यामध्ये स्टे अँड. अरे तुमच्याकडे केंद्रात सत्ता आहे, फक्त जाऊन सांगा की इकडे सेफ्टी झोन उठवा. छोटी गोष्ट आहे तुमच्यासाठी. तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारता, छोट्या छोट्या गोष्टी करत चला आमदार साहेब.
नक्की. आपण शरद पवार साहेबांच्या अत्यंत जवळच्या आणि विश्वासातले असं माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. पवार साहेबांची एक आवडती गोष्ट जी तुम्हाला फार आवडते आणि एक नाही आवडणारी गोष्ट.
पवार साहेबांची सगळ्यात मोठी गोष्ट असेल की एखादा कार्यकर्ता जर साहेबांकडे गेला आणि साहेब मी अडचणीत आहे, मला ह्या या अधिकाऱ्याला असा असा फोन गेला तर माझा प्रश्न सुटू शकतो, तर साहेबांचा दुसरा हात हा फोनवर असतो. ही गोष्ट मला साहेबांची आवडते. पण साहेबांची दुसरी न आवडणारी गोष्ट, साहेब अनप्रेडिक्टेबल आहेत असं कधी कधी मला वाटतं, कारण साहेब जे बोलतात तेच करतील असं नाही. साहेब काही करू शकणार, कारण साहेबांचं म्हणजे ते कधीही स्पष्ट असं त्यांचं राजकारण नसतं, त्यांना जे करायचं आहे ते खूप सिक्रेटली करतात असं मला वाटतं.
नक्कीच. उरण विधान ह्या नगर पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये कुठला उमेदवार तुम्हाला आव्हानात्मक वाटतो तुमच्या विरोधकातला?
नाही बघा, लढाई ही प्रामाणिकपणे लढली गेली पाहिजे. कोण छोटा कोण मोठा, ही निवडणुकीला उभे राहिले, समोरचा उमेदवार छोटा आहे मोठा आहे ह्याचा विचार न करणं, आपली जी काही आपण काय करणार आहोत, ह्यांनी काय नाही केलं हे स्पष्टपणे मांडणं हे आमचं गरजेचं आहे.
बरोबर.
छोटा मोठा याच्यात विचारात मी अजूनपर्यंत पडलेली नाही आणि पडणारही नाही.
आता निवडणुका अगदी तोंडावरती आलेल्या आहेत.
इकडचे जे आपले मतदार आहेत, मतदारांना काय आव्हान कराल? शेवटचं शेवटचा प्रश्न आहे.
मतदारांना एवढंच आवाहन करीन की उरणच्या विकासासाठी आम्ही एक पाऊल टाकलंय, तुम्ही एक पाऊल टाका, सारे मिळून आपण उरणचा विकास काढूया. उरणचा विकास हाच आपला साऱ्यांचा ध्यास. एवढंच बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच ह्या होत्या आपल्या भावना घाणेकर ताई, ज्या उरण विधानसभा ह्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष या पदासाठी स्वतः उमेदवार उभे म्हणून उभे आहेत. यांच्याबरोबर टोटल 21 जणांची टीम आहे आणि त्यांना पकडून 22 जणांची टीम आहे. येणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हाला आमच्या AKP Marathi चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि या उरण नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून आपण विराजमान व्हावे आणि इकडचे जे स्थानिकांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावावेत, एवढी आमच्याकडे तुमच्याकडे अपेक्षा असेल. जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.